प्रसादामध्ये प्रसाद देणे या शब्दाने जरी आपण त्या ठिकाणी त्याचा अर्थ घेतला तरी त्या ठिकाणी म्हणून आपण काल एक वाक्य पाहून गेलो होतो की प्रसाद म्हणजेच काय, तर प्रसाद वस्तू प्रसन्नता, प्रसाद हा प्रसन्नता देणारा आहे. आणि म्हणून श्री ज्ञानोबाराय आपल्या सद्गुरूंच्या जवळ त्या ठिकाणी आहेत आणि सद्गुरूच्या जवळ त्या ठिकाणी त्यांनी प्रसाद मागितलेला आहे आणि श्री गुरूंनी त्यांना तो दिलाही सुद्धा. काय म्हणून या जगामध्ये सर्वात श्रेष्ठ त्या ठिकाणी एका भक्ताची चर्चा आहे. काल मी श्रवण करत होतो, त्याच्यामध्ये श्रवणात तो विषय आला. म्हटले एका भक्ताने विचारलं रामानुजाचार्यांना, म्हटले महाराज अहो सर्वात श्रेष्ठ त्या ठिकाणी काय आहे? महाराज म्हणाले रामानुजाचार्य म्हटले बाबा सर्वात श्रेष्ठ हे भगवान आहे. काय भगवान आहे? अहो म्हटले भगवान तर श्रेष्ठ आहेतच, परंतु भगवंतापेक्षाही त्या ठिकाणी श्रेष्ठ काय आहे? ते म्हटले भगवंताचे भक्त श्रेष्ठ आहे. मग म्हटले भगवंताचे भक्तापेक्षाही श्रेष्ठ काय आहे? मग त्यांनी सांगितलं म्हटले भगवंताच्या भक्तापेक्षाही श्रेष्ठ एक नंबरला त्यांनी सांगितलं म्हटले संताची सेवा, त्यांचं चरणामृत. काय म्हणजेच काय, संत सेवेमधून त्या ठिकाणी त्यांच्या चरणाची रज त्या ठिकाणी मिळाली पाहिजे, चरणामृत त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. नंतर त्या ठिकाणी त्यांनी ग्रहण केलेल्या प्रसादातून जी उष्टावळी त्या ठिकाणी मिळते हे त्या ठिकाणी त्याच्याही पेक्षा श्रेष्ठ. म्हणून दान त्या ठिकाणी घेत असताना सद्गुरूच्या सानिध्यात जर आपण राहतो तर सद्गुरूच्या चरणाची रज आपल्याला मिळाली पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी आपल्या परंपरेमध्ये अशी पद्धत आहे. काय तुम्ही पाहिला असेल वैष्णव संप्रदायामध्ये चैतन्य महाप्रभू होऊन गेले. काय चैतन्य महाप्रभू त्या ठिकाणी ज्यावेळेस कोणी जर त्यांच्याकडे दर्शनाला आलं तर दर्शनाला आल्यानंतर ते त्या ठिकाणी डोक्यावर हात ठेवत नव्हते, तर ते आपला पाय त्याच्या डोक्यावर ठेवत. कारण की त्या पाय डोक्यावर ठेवल्याने त्याच्यातला एक तरी रजकण त्याच्या डोक्यावर पडला.
आणि म्हणून त्या ठिकाणी संत चरण रज, नंतर संतांचं सानिध्य आणि त्यांची प्रसादी ही जीवनामध्ये सर्वात श्रेष्ठ आहे. म्हणून सद्गुरू प्रसाद त्या ठिकाणी अतिशय, म्हणून त्या ठिकाणी ज्ञानोबाराय आपल्या श्रीगुरूच्या समोर बसले आणि त्यांनी त्यांना दान मागितलं, प्रसाद मागितला, तो निवृत्तीनाथांनी दिलाही सुद्धा. आणि म्हणून या ठिकाणी असाही प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो की लौकिक दृष्टीने जर आपण विचार केला तर अनेक लोक त्या ठिकाणी प्रसाद त्या ठिकाणी मागत असतात, महाराज आम्हाला प्रसाद द्या, प्रसाद द्या. परंतु सामान्यतः प्रसाद लौकिक दृष्टीने विचार केला, आता आपण कुठे गेलो म्हणतो द्यावर प्रसाद, द्यावर प्रसाद, तो प्रसाद आपल्याला फक्त प्रसन्नता प्राप्त करून देऊ शकतो. काय प्रसाद असतो? प्रसन्नता. भगवंताच्या पुढचा प्रसाद प्रसन्नता प्राप्त करून देईल की ज्याच्या सेवनाने जो देणारा दाता आहे व जो घेणारा ग्रहिता आहे, तर हे दोघंही त्या ठिकाणी प्रसन्न होतात. पहा, प्रसाद त्याला म्हटलं जातं की जो देणारा आहे तोही प्रसन्न झाला पाहिजे आणि घेणाराही प्रसन्न झाला पाहिजे. पहा, अहो मला व्यवहारामध्ये सांगा की कीर्तनकारात आम्ही लोक कीर्तन करतो, करतो की नाही? मग लोकांनी किती पैसे दिले म्हणजे महाराज खुश होतो? अहो आजही आपण पाहतो की बाबा त्या ठिकाणी काही काही गावात जातात तर लोक डिझेलचे सुद्धा पैसे देत नाही. काय? आणि काही काही लोक असे की तोंडाने म्हणतात आम्हाला पन्नास हजार लागतील, आम्हाला सत्तर हजार लागतील, साठ हजार लागतील, लोक त्यांना देतातही. पण एवढे पैसे देऊनही सुद्धा ते प्रसन्न आहेत का?
नाही.
समाधानी आहेत का? त्यांना जर पन्नास साठ हजार आता एका कीर्तनाचे भेटले त्यांना.